नमस्कार, आपण पाहताय ABP MAJHA, मी ज्ञानदा कदम. सुरुवातीला बातमी अर्थातच सावित्रीच्या हाहाकाराची. रायगड जिल्ह्यामध्ये घडलेल्या भीषण दुर्घटनेला बारा तास उलटून गेलेत, मात्र अद्यापही या दुर्घटनेमध्ये बेपत्ता जे लोक आहेत त्यांचा शोध लागलेला नाहीये. अग्निशमन दल एनडीआरएफ यांचं शोधकार्य सुरू आहे. आशिष घरत आपल्यासोबत आहेत. आशिष, काय अपडेट्स आहेत ताजे?
ज्ञानदा, आज सकाळी आठ वाजल्यापासून जे राफ्टिंग टीम राफ्टर्स आहेत ते राफ्ट या नदीच्या पात्रात शोधण्यासाठी पाठवण्यात आले होते. जी माहिती मिळाली होती त्या अनुषंगाने दोन एस टी बसेस या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याची प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. त्याचसोबत जवळजवळ पाच ते सहा छोट्या गाड्या ज्या आहेत, कार ज्या आहेत, या सुद्धा वाहून गेल्याचा अंदाज आहे. पण या सगळ्यात दुर्दैवाची बाब म्हणजे गेल्या साडेतीन तासापासून जवळजवळ ह्या शोध मोहीम चालू आहे. हेलिकॉप्टर्सच्या माध्यमातून indian navy असेल किंवा कोस्टगार्ड असेल, या दोघांच्याही माध्यमातून शोध घेण्याचा प्रयत्न केला जातो. संपूर्ण नदीपात्र पूर्ण महाडपासून पुढे ही नदी जी आंबेतपर्यंत जाते अशा या संपूर्ण नदीपात्रामध्ये हा संपूर्ण शोध केला जातोय, परंतु अद्याप कोणताही यश या शोध कार्यात आलेलं नाहीये.
हम्म
ज्ञानदा
आशिष, हा शोध कुठल्या अनुषंगानं घेतला जातोय? म्हणजे सावित्रीला कुठे बांध आहे का? ही नदी कुठून कुठपर्यंत जाते, कुठल्या भागामध्ये आणि काय गोष्टी नजरेसमोर ठेवून ही हे शोधकार्य सुरू आहे?
ज्ञानदा यामध्ये बेसिकली जे वळ वळणाचे मार्ग आहेत किंवा ज्या बाजूला झाडी आहे थोडीशी त्या बाजूला जास्त प्रमाणात शोध घेतला जातोय. छोटे छोटे जे राफ्टर्स आहेत, चार राफ्टर्स जे छोटे राफ्ट घेऊन पाठवलेले आहेत.
हम्म आशिष, या सगळ्या शोध मोहिमेमध्ये गावकऱ्यांची मदत घेतली जाते का, स्थानिकांची मदत घेतली जाते का?
म्हणजे गावकऱ्यांनी या नदीकाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे.
हम्म
सगळ्यांना नेमकी उत्सुकता अगदीच आहे, म्हणजे की नेमकी या घटनेत काय झालंय, किती गाड्या गेल्यात, किती बसेस गेल्यात किंवा किती माणसं माणसांचा यामध्ये मृत्यू झालाय किंवा किती माणसं सापडत आहेत, या सगळ्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण महाड शहराचा आसपासचा जो काही हा परिसर आहे, सावित्री नदीचा ज्या, ज्या ठिकाणी अपघात झाला होता, ज्या ठिकाणी हा पूल पडला त्यापासून महाड शहरापर्यंत जो संपूर्ण जो काही रस्ता आहे या रस्त्यावरती जागोजागी पब्लिक उभी आहे आणि ते प्रत्येक जण काही दिसतंय का, कुठल्या गाडी दिसतंय, कोणी व्यक्ती कुठे काही पोहताना किंवा अडलेला दिसतोय का, अशी याची सगळी पाहणी गावकरी करतायत.
हम्म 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 हम्म
परंतु बेसिक जे शोधकार्य जे चालू आहे ते एनडीआरएफ असेल, जे राफ्टर आहेत त्यांच्या माध्यमातून असेल किंवा हेलिकॉप्टर्सच्या माध्यमातून ही बेसिक शोधकार्य या ठिकाणी सुरू आहे. नंदा.
नक्कीच शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत सध्या, बचाव कार्य अगदी वेगानं सुरू आहे. आशिष, ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल.